पूर्वी सणासुदीला ताटामध्ये बटाट्याची भाजी आणि गव्हाच्या पुऱ्यांचा बेत असायचा. म्हणजे गोडामध्ये कोणतेही पदार्थ असो त्याच्याबरोबर पुरी भाजी असलीच पाहिजे. पण हल्लीच्या काळी हे सगळे आपले पारंपरिक पदार्थ विस्मरणात चाललेले आहेत. कोणतीही शाही भाजी असो, या पुरी भाजीची सर कोणत्याही जगातल्या पदार्थाला येऊ शकत नाही. तर आज आपण बघणार आहोत माझी आवडती पिवळ्या बटाट्याची भाजी आणि गव्हाच्या पुऱ्या. बटाट्याची भाजी एकदम सुटसुटीत मस्त चवीची होण्यासाठी आणि कमी तेलकट गव्हाच्या पुऱ्या होण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात गव्हाच्या पिठाची कणिक भिजवण्यापासून तयार करूया. तर त्यासाठी मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात थोडासा दाबून आपण इथे रोजच्या मापातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी मल्टीग्रेन आटा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता ज्या वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे अगदी त्याच वाटीने 0.75 कप किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः 4 चमचे आपण इथे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. याने पुरी तुमची एक तर कुरकुरीत होते आणि कमी तेलकट पुरी व्हायला मदत होते. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेणार आहोत आणि पुरीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा आपण यामध्ये साखर घातलेली आहे. एक तर पुरीला रंग छान येतो आणि गोड थोडीशी पुरी लागल्यामुळे चवीलाही छान लागते. आपण घेतलेल्या या जिन्नसात साधारणतः 10 ते 12 मध्यम आकाराच्या पुऱ्या आपल्या तयार होतात. तुम्हाला जास्त कमी करायचे असेल तर प्रमाण तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेला आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान घट्टसर गोळा आपण पिठाचा मळून घेणार आहोत. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, पिठाचा घट्ट गोळा म्हणजे नेमका कसा? आता पीठ मळताना हाताला थोडासा दाब द्यावा लागतो, थोडासा जोर द्यावा लागतो, असंच आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ घट्ट असेल तरच तुमच्या पुऱ्या कमी तेलकट तयार होणार आहे. खूप जास्त पातळ पीठ जर मळून घेतलं तर जास्त तेलकट पुऱ्या तुमच्या तयार होतात किंवा जास्त तेल त्या शोषून घेतात. म्हणून पीठ मळत असताना कमीत कमी पाणी घालून घट्टसर पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. झाकून साधारणतः एक 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत पटकन पिवळ्या बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आपण घेतलेल्या या जिन्नसात साधारणतः एक 3 जणांना व्यवस्थित ही भाजी पुरू शकते. 3 जणांसाठी पुरी भाजी अगदी परफेक्ट आहे. तर त्यासाठी इथे आपण साधारणतः 400 ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. आता बटाट्याची भाजी जेव्हाही तुम्हाला सकाळी करायची असेल तर रात्रीच बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा जर संध्याकाळी रात्री भाजी करायची असेल तर सकाळी ही तयारी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे आदल्या दिवशीच बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, यातला ओलावा किंवा मॉइश्चरपणा कमी होतो आणि भाजी आपली छान सुटसुटीत आणि मस्त तयार होते. म्हणून बऱ्याच जणांचं म्हणणं असतं आमची भाजी केल्यानंतर थोडीशी चिकट किंवा चिपचिपी होते. मग असंच गरम गरम बटाटे जर तुम्ही उकडून भाजीमध्ये घातलं तर अगदी त्यामध्ये ओलसरपणा असतो, मॉइश्चर असतं, म्हणून भाजी बनवल्यानंतर थोडीशी चिकट किंवा चिपचिपी होते. मग या पद्धतीने आदल्या दिवशी तुम्ही बटाटे उकडून ठेवू शकता.
आता हवं असेल तर मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये बटाटा तुम्ही चुरून घेऊ शकता किंवा असं हे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असे हे सगळे बटाटे उकडलेले आपण चिरून घेतलेले आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की इतक्या भाजीसाठी फक्त एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. सुटसुटीत भाजी होण्यासाठी तेलाचा उपयोग कमीच आपल्याला भाजीमध्ये करायचा आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मस्त फुलवून घेणार आहोत. तर काही सेकंदानंतर बघू शकता मोहरी अशी छान फुलायला लागलेली आहे, छान तडतडू लागलेली आहे. तर यामध्ये अर्धा चमचा साधं जिरं घातलेलं आहे, 15 ते 20 ताजी कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. सोबतच एक 5-6 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घातलेला आहे. आता ही सगळी जिन्नस अगदी मध्यम आचेवर काही सेकंद आपण हलक्याशा बदामी रंगावर परतून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्यांचा रंग हलकासा बदलू लागलेला आहे आणि छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आता या साईडला 5-6 लसणाच्या पाकळ्या चिरून घातलेल्या आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहे. जर तुम्हाला यामध्ये लसूण आवडत नसेल तर फक्त आलं चिरून घालू शकता. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता कांदा उभा पातळ चिरून घेतला की एक तर मस्त छान सुटसुटीत भाजी तयार होते आणि दाताखाली कांदा आला की अगदी मस्त लागतं. आता या भाजीसाठी कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, फक्त हलक्याशा गुलाबी रंगावर 1 मिनिटभर आपण हा परतून घेतलेला आहे. बघू शकता थोडासा ट्रान्सपरंट झाल्यासारखा दिसत असेल. तर बस इतकंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. आपल्या Cooking ticket marathi ची सेलमची हळद आहे आणि खूप जास्त स्ट्रॉंग असल्यामुळे खूप जास्त जेवणामध्ये वापरावी लागत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा आपण कसुरी मेथी हाताने चुरून घालणार आहोत. आता हे टोटली ऑप्शनल आहे, मला आवडतं या भाजीमध्ये म्हणून मी इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही ही तयार करू शकता. पुन्हा काही सेकंद वर खाली आपण ही मस्त परतून घेणार आहोत. सगळ्या घरात मस्त खरपूस सुगंध पसरलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडंसं जिरं याचा ठेचा करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. म्हणजे अख्खं चिरून तुम्हाला यामध्ये वापरावं लागत नाही. खरपूस फोडणी झाली की यामध्ये उकडून चिरून घेतलेला बटाटा घालणार आहोत. सगळा बटाटा घातलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि सगळी फोडणीमध्ये आपण हा बटाटा मस्त एकजीव करून घेणार आहोत. आता लक्षात असू द्या, या भाजीला ना हळद थोडीशी कमीच घालायची. हलकासा पिवळसर रंग आला की भाजीला दिसायलाही छान दिसते आणि खायलाही छान लागते. जर तुम्ही जास्त यामध्ये हळद घातली की थोडीशी कडवट भाजी लागू शकते. चांगली परतून अगदी सगळ्या शेवटी अर्धा चमचा आपण यामध्ये ताजी धने जिरे पूड घेतलेली आहे. एकदम मस्त आणि क्लास चव येते. तुम्ही कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. आता पुन्हा आपण हे छान एकजीव करून घेणार आहोत. तर भाजीचा मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे आणि नुसती सुगंधाने खावीशी वाटणारी ही भाजी आपली मस्त परतून झालेली आहे. आता काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि फक्त 2 मिनिटासाठी मध्यम आचेवर फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे घातलेली सगळी जिन्नस चांगली एकजीव होतात आणि भाजीला एक तर सुगंध छान येतो आणि हलकासा मऊसूत आणि बटाटा तयार होतो. 2 मिनिटांनंतर अशी ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता अजिबात चिकट दिसत नसेल, छान सुटसुटीत आणि मस्त चवीची पारंपरिक बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
गरमागरम फुलके चपातीबरोबर किंवा पुऱ्यांबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आता बटाट्याची भाजी झाली, पटकन इथे आपण पुऱ्या बनवायला घेणार आहोत. तर साधारणतः 5-10 मिनिटात पुरीचं पीठ चांगलं भिजून तयार आहे. थोडंसं पूर्वीपेक्षा थोडं घट्टसर झाल्यासारखं दिसत असेल. हा थोडंसं मळून घेणार आहोत. आता इतक्या पिठाचे आपण सम 2 भाग करून घेतले आणि जसं आपण पोळी मोठी लाटतो अगदी तशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. फक्त चपाती कशी आपण अगदी पातळ लाटतो तर पुरी थोडीशी जाड आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर वाटलं तर गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरू शकता किंवा थोडंसं तेलाचा हात लावू शकता. न घालता सुद्धा तुम्हाला असंच हे छान लाटता येईल, कारण हे व्यवस्थित चांगलं घट्ट पीठ आहे. नॉर्मली चपाती किंवा पोळी लाटताना कसं पीठ थोडं पातळ असल्यामुळे अगदी नाजूक हाताने आपण पोळी लाटत असतो, पण ह्या पुरीचं पीठ थोडंसं जोर लावून किंवा दाब देऊन आपल्याला लाटायचं असतं, कारण हे चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असतं. जरी वाकडी तिकडी लाटली, तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा चालू शकतं. तर असं हे आपण छान जाड लाटून घेतलेलं आहे. आता घरातली एखादी वाटी, डब्याचं झाकण किंवा ग्लास घेऊ शकता आणि एका आकाराच्या सगळ्या एका वेळेस भरपूर पुऱ्या तुम्ही तयार करू शकता. जितकी मोठी पोळी लाटाल तितक्या पुऱ्या एका वेळेस जास्त तयार करता येतील. एक्स्ट्रा पीठ असतं सगळं काढून टाकणार आहोत आणि याच्यासुद्धा आपण नंतर पुऱ्यांमध्ये वापरणार आहोत. असं हे आपण छान करून घेतलं. आता बऱ्याचदा काय होतं, एकावर एक पुऱ्या ठेवल्या जातात. असं अजिबात करायचं नाही, कारण त्याने ना पुरी तुमची फुलत नाही. फक्त ताटामध्ये किंवा परातीत करतायत असं हे पसरून आपल्याला पुऱ्या लाटून ठेवायच्या आहे. पुऱ्या तळण्यासाठी मोठ्या आसेवर छान कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मोठ्या आसेवरच एक पुरी घातलेली आहे आणि तेल असं पुरीवर सोडत जायचं आहे, म्हणजे खालून थोडासा प्रेशर किंवा दाब येतो आणि वरच्या दिशेला पुरी फुलायला मदत होते. तर बघू शकता पुरी अशी छान टम्म फुगलेली आहे. पहिलीच पुरी आहे, तेलाचा ताव थोडासा जास्त कडकडीत गरम आहे, तर रंग हलकासा बदलल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. जसजसं तुम्ही यामध्ये पुऱ्या तळत जाल तसतसं पुऱ्यांना रंग अगदी छान येतो. तशी ही पहिली पुरी मस्त गुबगुबीत आणि मस्त फुग्यासारखी आपली तयार झालेली आहे आणि सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण करून घेणार आहोत. फक्त एकच नाही बरं का, तर प्रत्येक पुरी अशी ही छान फुग्यासारखी टम्म फुलत आहे आणि अगदी छान गुबगुबीत. साखर थोडीशी वापरल्यामुळे पुरीला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि छान रंगाच्या, विशेष म्हणजे कमी तेलकट गव्हाच्या पिठाच्या या पुऱ्या आपल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. प्रत्येक पुरी अशी छान टम्म फुलत आहे. थोडीशी गरम आहे. एक पुरी तुम्हाला इथे फोडून दाखवते, बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे आणि अशी ही छान कुरकुरीत गरमागरम पुरी भाजीबरोबर खाण्यासाठी एकच नंबर लागतं. तर एकदम मस्त गरमागरम वाफाळती पिवळ्या बटाट्याची भाजी त्याबरोबर कुरकुरीत गव्हाच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. तसा हा पुरी भाजीचा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket Marathiचे masale जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर एकतर डिस्क्रिप्शनमध्ये Whatsapp नंबर दिलेला आहे, पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, तर Whatsappला डायरेक्ट तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.